दक्षिण Solapur तालुक्यातील निंबर्गी येथे कैलासवासी बसवराज धर्मराव बिराजदार यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ कैलासवासी बसवराज धर्मराव बिराजदार मित्रमंडळाकडून उन्हाळ्यात जाणवणाऱ्या रक्ताच्या तुटवड्याचे आत्मभान मनी बाळगून समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, आपण ते फेडणे गरजेचे आहे हे ध्यानी घेऊन भव्य रक्तदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. सदर शिबिरात एकशे दहा पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे उद्घाटन मंद्रुप पोलीस स्टेशनचे एपीआय प्रशांत हुले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी त्यांनी आपल्या मनोगतातून सर्वांना वाहतूक नियमांचे महत्त्व समजावून सांगत वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करावे आणि कोणतेही वाहन कशाचेही धूम्रपान न करता योग्य वेगाने चालवण्याचा सल्ला दिला. मनुष्याचे आयुष्य अनमोल असून आपल्या आईवडिलांसोबत कुटुंबाचे आपण आधारवड असतो. आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाची कशी वाताहत होते याचा सारासार विचार करून वाहन चालवावे असे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या पोलीस ठाण्यामार्फत मंडळाच्या सामाजिक कार्याची दखल घेत पाच गरजू रक्तदात्यास हेल्मेट भेट म्हणून देण्याचे जाहीर केले.
प्रथम मी आपल्या सगळ्यांचा एकदम चांगला मित्र देवाने त्याच्या चरणापाशी नेलेला आहे, त्याला पहिले आदरांजली व्यक्त करतो. मित्रांनो, असं प्रेम गेलेल्या व्यक्तीबद्दल इतकी चांगली भावना आणि चांगले विचार तुमच्या सगळ्या तरुणांमध्ये, गावाच्या ग्रामस्थांमध्ये आहे. मला खूप चांगलं वाटतं. गेल्यानंतर चार पाच दिवस आपण दुखवटा साजरा करतो, दुःख व्यक्त करतो आणि त्यानंतर आपण विसरून जातो. परंतु तुम्ही जे तरुण पोरं आहे आणि ग्रामस्थ आहे याला कधी विसरलेले नाही, याची जाण सगळ्यांनाच राहील. आणि तुम्ही जे समाज उपयोगी जे उपक्रम राबवता त्याला आमच्या मंद्रुप पोलीस ठाण्याकडून तुम्हाला खूप मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण हे असे समाज उपयोगी गोष्टी कोणी करत नाही, ते तुम्ही प्रोत्साहनाने करतात. आता साहेबांनी सांगितलं की आमच्या तरुण पोरांमध्ये थोडा थोडा बदल होत आहे. प्रत्येक जयंती असो, उत्सव असो, त्याच्यामध्ये सामाजिक कार्याला प्राधान्य दिलं जातं.
तसेच मंडळाकडून मागील काही दिवसांपासून केलेल्या अनेक सामाजिक शैक्षणिक कार्याचा आढावा घेत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचेही कौतुक केले. याप्रसंगी बोलताना सिद्धाराम वाघ यांनी मंडळातील सर्व युवकांचे कौतुक करत वर्षभरातील कार्याचा लेखाजोखा मांडला. मंडळातील युवकांनी आपल्या दिवंगत मित्राला गमावल्याचे दुःख इतरांच्या वाटेला येऊ नये यासाठी केलेल्या समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाचा खास उल्लेख करत यापुढे अशा कार्यक्रमांना तमाम गावकऱ्यांचा पाठिंबा असल्याचे सांगितले.
गेल्या वर्षभरात वेगवेगळे राबवला. त्याच्या पहिल्या मासिकला मुलांनी शाळेत निंबर्गीतल्या सगळ्या शाळेला एक हजार वह्याचं वाटप केलं होतं. लहान मुलांचं लहान मुलांच्या जवळपास साडेतीनशे मुलांचं हेल्थ चेकअप कॅम्प घेतला होता. त्यानंतर हा जो प्रथम पुण्यस्मरण आहे, मुलांचं असं मत होतं की यांना बऱ्याच वेळेस आपल्या गावातल्या मुलांचं अलीकडे अगदी तारुण्यात मृत्यू होतो ॲक्सिडेंटमध्ये, याच्यावरती आपण प्रबोधन करून काही फार फरक पडत नाही, तर काय करता येईल? तर ब्लड डोनेशन कॅम्पची कल्पना आली आणि त्याच्यासोबत जोडून एक असा विषय आला की या सगळ्या मुलांना आपण हेल्मेट देऊ, तेही स्टील बॉलचं. म्हणजे याच्या पुढे कुठलाही मुलगा गाडीवर बसताना हेल्मेट घातल्याशिवाय बसणार नाही याची हा नकळत एक संदेश देऊ आणि आपल्या मित्रासोबत जे काही झालंय भविष्यात गावातल्या कुठल्याही मुलासोबत होऊ नये याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत राहू म्हणून ह्या मुलाने हा प्रयोग केलेला आहे. ब्लड डोनेशन कॅम्पसोबत जवळपास हे फ्री रजिस्ट्रेशन करून ब्लड कॅम्प घेतलेला होता. जवळपास सव्वाशे ते दीडशे मुलांनी रजिस्ट्रेशन केलं आहे.
किती मस्त कार्यक्रम आहे. सव्वाशे म्हणजे तुम्हाला सांगतो की मोठे मोठे मंडळ भरवतात त्याचे सव्वाशे होत नाही, गाव भरवतात सव्वाशे होत नाही.
आणि ई सी जी ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि याच्यासाठी E C G blood sugar checking पण केलं आहे अश्विन हॉस्पिटलसोबत.
सदर कार्यक्रमाप्रसंगी निंबर्गी गावचे पोलीस पाटील सिद्धाराम बिराजदार, सरपंच श्रीदीप हसापुरे, उपसरपंच पीरसाब हवालदार, ग्रामपंचायत सदस्य सोमशेखर बिराजदार, निशांत लाडे, चंद्रकांत भिंगारे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवराज बिराजदार, आदेश लाडे, अनिल सुतार, शिवानंद डोंगरे, दयानंद जाधव, कल्लाप्पा गुरव, गिरीश तोरवी, लक्ष्मीकांत विजापुरे, चंद्रकांत चिंचोळे, अक्षय गुरव, सागर बहिगोंडे, सचिन भिंगारे, रमेश चडचणे, प्रकाश सोरेगाव, महेश चडचणे, आकाश कोळी, बसवंत चडचणे, संतोष चडचणे, नितीन भिंगारे, विशाल बिराजदार, महेश तुर्भे, आकाश वडणे, अंकित कोळुले, महेश करजगी, साजिद शेख, अक्षय लाडे, लालसा बाळगी, लक्ष्मीकांत बिराजदार, शिवानंद चडचणे, बसवराज स्वामी, रोहन काशीवंत, सिद्धाराम काशीवंत, सुनील धनशेट्टी, सिद्धाराम हत्ताले, लक्ष्मीकांत चौगुले, केदार कोनाले, संजय बंदीछोडे, बिरू हलमने, सचिन पाटील, राहुल लाडे, महादेव पाटील, रविकांत विजापुरे, आकाश जाधव, आकाश उंबरजे, सुनील चौधरी आदी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व अश्विनी ग्रामीण हॉस्पिटल व ब्लड बँकचे प्रतिनिधी जगदीश नलवार आणि त्यांच्या तज्ज्ञ टीमने विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमास ग्रामस्थ व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मंडळाचे प्रमुख अविनाश लाडे यांनी केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.